तुम्ही आणि मी सत्य नाही. काल आपण आईच्या गर्भात नव्हतो, आज आहे, उद्या राहणार नाही, गॅरंटी नाही, विश्वास नाही, आपण सत्य नाही. संसार काल होता, आज आहे, उद्या राहणार याची गॅरंटी नाही. भगवंत काल होते, आज आहे आणि उद्या राहतील याची गॅरंटी सर्वांना आहे. हे सत्य आहे. त्याच्या चिंतनामध्ये जर तुम्ही चिंतन केलं, कुणाचं? भगवंताचं सत्य चित्त, त्या चिंतनामध्ये जर भगवंताचं चिंतन केलं तर तुम्हाला चिता ही नेहमी नेहमी जाळणार नाही. चिता माहिती आहे ना? चिता म्हणजे स्मशानामध्ये जी चिता जळते ती चिता. तुम्हाला ती चिता एकदा जळते, पण चिंता, जी चिंता आहे, माझ्या परिवाराचं कसं होईल, माझ्या मुलांचं कसं होईल, लग्न कसं होईल, बाळ कसं होईल, पोरं कसे निघतील, पोरगी कशी निघेल, चांगले निघतील का, इज्जत देतील का मायबापांना, ही जी चिंता तुम्ही करताय, ही चिंता तुम्ही जर भगवंताचं चिंतन केलं तर दूर होईल. सच्चिदानंद, भगवंताच्या नंद रूपाचं वर्णन तुम्ही जर केलं तर तुम्हाला आनंद त्याच्यामध्ये मिळणार आहे. सुखासोबत दुःख आहे, आईसोबत बाप आहे, बहिणीसोबत भाऊ आहे, गुरुसोबत शिष्य आहे.